सानिका संदीप त्रिंबके, राहणार मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील रहिवाशी असून Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज तुमच्या समोर सीमांच्या पलीकडे पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर यांच्या सांस्कृतिक व राष्ट्रीय एकात्मतेचा दृष्टिकोन या विषयावर बोलणार आहे. पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर हे नाव म्हणजे नारी शक्तीचा आदर्श आणि सांस्कृतिक एकतेचा जणू एक तेजस्वी दीपच आहे. 18व्या शतकात जेव्हा भारतावर बाह्य आक्रमण होत होते तेव्हा एका स्त्रीने केवळ राज्यकारभारच नाही तर धर्म, सांस्कृतिक आणि राष्ट्रीय एकात्मतेचाही महान आदर्श उभा केला. अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या कार्यकाळात धर्म, जाती आणि प्रांत यांच्या पलीकडे जाऊन भारतातील अनेक भागांमध्ये मंदिरे, धर्मशाळा आणि अनेक पाणी टाक्या बांधणी केली. त्यांनी वाराणसीच्या काशी विश्वेश्वर मंदिराची पुनर्बांधणी केली, गंगाघाट सुशोभित केले आणि सोमनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारात योगदान दिले. हे सर्व कार्य त्यांनी केवळ होळकर राज्यापुरतेच मर्यादित न ठेवता संपूर्ण भारतभर केले. त्यांनी कधीही धर्मभेद केला नाही. हिंदू, मुस्लिम, शीख, जैन सर्व धर्माच्या लोकांना त्यांनी समानतेने वागवले. त्यांच्या दरबारात विद्वान, संत, कवी यांना सन्मान मिळायचा. त्यांच्या काळात त्यांनी स्त्रियांसाठी न्याय, सन्मान आणि सुरक्षितता दिली. त्यांचा दृष्टिकोन हा सीमित नव्हता. त्यांनी भारताच्या भौगोलिक सीमा पलीकडे जाऊन भारतीयत्व आणि या संकल्पनेचा प्रचार केला. त्यांचा सांस्कृतिक दृष्टिकोन अगदी अद्वितीय होता. त्यांनी भारतातील अनेक तीर्थक्षेत्रांचा विकास केला. काशी, अयोध्या, द्वारका, उज्जैन, हरिद्वार, रामेश्वर, सोमनाथ या पवित्र स्थळांमध्ये त्यांनी घाट, धर्मशाळा, मंदिरे उभारली. त्यांनी धर्म, पंथ, जात यांच्या पलीकडे जाऊन कार्य केले. त्यांच्या दृष्टीने भारतीय संस्कृती म्हणजे सर्व धर्मांची, विविध भाषांची आणि प्रांताची एकत्रित ओळख होती. राष्ट्रीय एकात्मतेचा दृष्टिकोन पाहिला तर अहिल्याबाईंनी भारताच्या उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम भागात विकास कामं केली. त्या काळात जेव्हा एक राज्य दुसऱ्यांची स्पर्धा करायचे तेव्हा अहिल्याबाईंनी सर्व राज्य एकच आहे म्हणून भारताला बघितले. त्यांच्या कार्यातून आपण खऱ्या अर्थाने राष्ट्र ही एक भावना आहे, सीमांच्या पलीकडे जाणारी. त्यांनी स्त्रियांना हक्क दिला, न्याय दिला आणि जनतेच्या दुःखात सहभागी होऊन कार्य केले. त्या एकमेव अशा स्त्री होत्या ज्यांचा राज्यकारभार पाहून इंग्रजही प्रभावित झाले होते. अशा या पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकरांचे जीवन हे केवळ इतिहासातील एक सुवर्ण पान नाही तर आजच्या पिढीसाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. म्हणूनच पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांचे जीवन कार्य हे सीमांच्या पलीकडे जाऊन संपूर्ण भारताला एकत्र आणणारे संस्कृती, समभाव आणि राष्ट्रीय एकतेचा दीप प्रज्वलित करणारे होते. राज्य करता करता कोणी राजा होतो, पण आपल्या कार्यातून कोण पुण्यश्लोकी बनते तर त्या मागे असते सेवा, समर्पण आणि त्यागाची शिकवण. अहिल्याबाईंचे संपूर्ण आयुष्य हे म्हणजे या तीन गोष्टींचे उत्तम उदाहरण होते.
पण त्यांना वाटत होते, ही भूमी माझी आहे, हा वारसा माझा आहे आणि ही संस्कृती आणि ही जबाबदारी सुद्धा माझी आहे. त्या काळात राजकारण, सत्ता आणि स्पर्धा यांचा खेळ चालू होता, पण अहिल्याबाईंनी वेगळाच मार्ग निवडला. तो म्हणजे सेवेचा मार्ग, समर्पणाचा मार्ग आणि एकतेचा मार्ग. त्यांच्या कार्यातून एक गोष्ट ठळकपणे दिसते, ती म्हणजे भारतीयत्व. आणि त्यांनी कधीही राज्याच्या सीमा पाहिल्या नाहीत. त्यांना माणसं महत्वाची होती, संस्कृती आणि श्रद्धा महत्वाची होती. आज आपण 21व्या शतकात आहोत, पण आजही भारताला अशा दृष्टिकोनाची गरज आहे जो सीमांच्या पलीकडे पाहतो, जो धर्म, जात, भाषा यांच्या पलीकडे आहे. म्हणून मित्रांनो, पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांचे कार्य आजही जिवंत आहे. त्या मंदिरांच्या दगडांमध्ये नाही, तर त्या विचारांच्या प्रत्येक थेंबात आहे. अहिल्याबाईंनी केवळ भारतालाच घडवले नाही, तर भारतातील एकता आणि संस्कृतीही जिवंत ठेवली. शेवटी एवढेच म्हणेन, अहिल्याबाई होळकर या केवळ राणी नव्हत्या, एक विचार होत्या, एक प्रेरणा होत्या आणि आजही त्या आपल्या सांस्कृतिक एकतेचा प्रतीक आहेत. धन्यवाद.